आमची स्वातंत्र्य लक्ष्मी मुसलमानांच्या आणि ख्रिश्चनांच्या जनानखान्यात जोधाबाईसारखी बटकी म्हणून जगणार नाही, मान्य नाही. हा हा, ती सीतेसारखी पतिव्रता असणार, परपुरुषाचा स्पर्श सहन होणार नाही. भगवा म्हणजे भगवाच नाही. दिल्लीवरती भगव्या झेंड्याचंच राज्य पाहिजे. इतकंच नाही, शिवाजी संभाजी रक्तगटाचा तुमचा सरसेनापती पाहिजे, सर न्यायाधीश पाहिजे, पंतप्रधान पाहिजे, राष्ट्रपती पाहिजे. ही अत्यंत अत्यावश्यकता आहे. त्याशिवाय आमच्या स्वातंत्र्याला पूर्णत्व नाही. आमचा लढा 15व्या वर्षी शपथ घेतल्यापासून स्वातंत्र्यासाठी लढा सुरू झाला आहे. शिवछत्रपतींनी तो सुरू केला आहे. त्याचं पूर्णत्व म्हणजे आमचं स्वातंत्र्य. 15 ऑगस्टला मिळालेलं स्वातंत्र्य ते आमचं स्वातंत्र्याचं पूर्णत्व आहे.
कवि को आज तुम
याला सुद्धा पाकिस्तान आणि बांगलादेश आणि इस्लामी राज्य आमच्या देशाच्या पाठीवरती असू शकत नाही, जमत नाही. की पोटात असलेला आग समाज उत्पन्न करण्यासाठी आपला जन्म. आपण शिवाजी महाराज मानणारे आहोत, आपण काही बुडगे नाही आहोत. हे सगळं दुरुस्त करू, बदललेली गणित सगळी दुरुस्त करून टाकू.